गायरान जमीन नावावर करून देण्यासाठी फुलंब्री तहसील समोर निदर्शने. फुलंब्री तालुक्यातील गायरान जमीन नावावर करून देण्याबाबत व गायरानचे पंचनामे करून पीक पेर लावण्याबाबत काल तहसील कार्यालयावर निदर्शने करण्यात आले होते. जमीन अधिकार आंदोलन महाराष्ट्राच्या वतीने फुलंब्री तालुक्यातील हजारो भूमिहीन शेतकरी गायरान जमीन कसून अनेक वर्षापासून कसरत करत आहे. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह ते यावर करत आहे, परंतु आजपर्यंत गायरानधारकांच्या नावे सातबारा उतारा झालेला नाही. उलट गायरानधारकाच्या ताब्यात असलेल्या जमिनीवर व वहीत असलेल्या जमिनीवर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पासारखे राबवले जात आहे. या गायरानधारकावर खूप मोठा अन्याय होत आहे. हे त्वरित थांबवण्यात यावे यासाठी काल जमीन अधिकार आंदोलनाचे अध्यक्ष संजय इंगळे यांनी आज नायब तहसीलदार सजीव राऊत यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये त्यांच्या मागण्या आहे: गायरान जमीन नावावर करणे, मुख्यमंत्री सौर ऊर्जासारखे प्रकल्प गायरान जमिनीवर राबवू नये, गायरान कसत असलेल्या व ताब्यात असलेल्या गायरान धारक गायरान जमिनीचे सातबाऱ्याचे उतारे देण्यात यावे, गायरान जमिनीचे इला नोंद करण्यात यावी, तलाठी मंडळ अधिकारी यांना आदेशित करून गायरान जमिनीवर उभे असलेल्या पिकाचे पंचनामे करण्यात यावे. इतर शेतकऱ्याप्रमाणे गायरानधारक शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान भरपाई देण्यात यावी, पीक विमा भरण्याचे आदेशित करावे. वडोद बाजार येथील गट नंबर दोनशे सोळा मधील सौर ऊर्जा प्रकल्प हटवण्यात यावा इत्यादी मागण्या यावेळी त्यांनी करण्यात आलेल्या आहे.